बॉडीबिल्डर शिक्षक संतोष पाचपोर यांनी निंबी खुर्द गावातील जिल्हा परिषद शाळेचं रूप पालटून टाकलं आहे. शिक्षण, आरोग्य आणि संस्कार या त्रिसूत्रीचा आदर्श तयार करत त्यांनी विद्यार्थ्यांच्या भवितव्याला नवं वळण दिलं आहे. पाहूया आमच्या अकोला प्रतिनिधी अनुराग अभंग यांची ही विशेष बातमी.
की मला जी व्यायाम करण्याची सवय लागलेली आहे ही माझ्या मी विद्यार्थ्यांना लावलेली आहे. जसं मी रोज सकाळी उठून रनिंग करतो, सूर्यनमस्कार करतो, योगा करतो आणि थोड्या जिममधल्या ॲक्टिव्हिटीज करतो. त्याच गोष्टी मी माझ्या विद्यार्थ्यांना देतो.
लहान मुलं जे आहेत याच याच वयात त्यांना योग्य संस्कार केले तर मोठे तसे ते मुलं घडत असतात. आणि समाजात तुम्ही कसं वागलं पाहिजे याचं एक ज्वलंत उदाहरण आपल्या संस्कृती कशी जोपासली पाहिजे. आमचे मुलं शाळेत येताना दररोज आईवडिलांच्या पाया पडल्याशिवाय घराच्या बाहेर निघत नाही, म्हणजे हे सरांची शिकवण आहे.
शाळा ही केवळ पुस्तक वाचण्याचं ठिकाण नसून विद्यार्थ्यांचं भविष्य घडवण्याचं मंदिर असतं, हे अकोला जिल्ह्यातील निंबी खुर्द गावाने प्रत्यक्ष अनुभवले आहे. बॉडीबिल्डर शिक्षक म्हणून ओळखले जाणारे संतोष पाचपोर आणि त्यांच्या सहकारी समाधान जावडे यांनी फक्त सातशे लोकसंख्या असलेल्या गावातील जिल्हा परिषद शाळेचा कायापालट केला आहे. पूर्वी गवताळ माळरानासारखी वाटणारी ही शाळा आता फुलझाडे, फळझाडे, झुले, खेळणी आणि विद्यार्थ्यांच्या हास्याने भरलेली आहे. वर्गखोल्यांमध्ये इंग्रजीचा गडगडाट आहे, गणित सोपं वाटतं आणि C P R सारख्या महत्त्वाच्या गोष्टी लहान वयात शिकवल्या जातात. या शिक्षकांनी स्वतःच्या खिशातून चार लाखाहून अधिक रक्कम खर्च केली आणि गावकऱ्यांनाही एक लाख रुपयांची मदत केली. वर्ग शिक्षणाबरोबरच बागकाम, विजेचे प्रात्यक्षिक, इंजिन कसं चालतं यापर्यंत शिकवलं जातं. संतोष सर स्वतः बॉडीबिल्डर असल्याने विद्यार्थ्यांनाही दररोज व्यायाम, योगा, दोरीवर चढणं यांचा सराव असतो. शहरातील कॉन्व्हेंट शाळांची बरोबरी करणारी ही शाळा आता आदर्श मॉडेल ठरत आहे. संतोष पाचपोर यांनी दाखवून दिलंय, शिक्षकाची दूरदृष्टी आणि कष्ट गावाचं नशीब बदलू शकतात.
माझ्या वडिलांपासून सवय लागलेली होती आणि वडिलांचीसुद्धा इच्छा होती की बुवा मी मिलिटरीमध्ये जॉईन व्हावं, पण काही गोष्टीमुळे मला शिक्षकी पेशात मी आलेलो आहो. परंतु मी जाऊ शकलो नाही तर मी माझ्या विद्यार्थ्यांना ती गोष्ट देण्याचा प्रयत्न करतो. त्यामुळेच असं म्हणा की मला जी व्यायाम करण्याची सवय लागलेली आहे ही माझ्या मी विद्यार्थ्यांना लावलेली आहे. जसं मी रोज सकाळी उठून रनिंग करतो, सूर्यनमस्कार करतो, योगा करतो आणि थोड्या जिममधल्या ॲक्टिव्हिटीज करतो. त्याच गोष्टी मी माझ्या विद्यार्थ्यांना देतो. या विद्यार्थ्यांना मी आम्ही शनिवारला जे आमचं शा शारीरिक शिक्षणाचा जो तासिका राहते त्यामध्ये यांना रनिंगला नेणे, बाजूलाच आमच्या नदी आहे तर तिथे सर्व सुविधासह आम्ही त्यांना पोहायला शिकवतो. त्याच्यानंतर घोडसवारीसुद्धा आम्ही या विद्यार्थ्यांना शिकवलेली आहे. योगासुद्धा या विद्यार्थ्यांना करतो की ज्यामुळे त्यांची केवळ आउटर बॉडी नाही तर इनर बॉडीसुद्धा स्ट्रॉंग झाली पाहिजे. कारण जेवढा आपल्याला बौद्धिकसाठी ज्ञानाची आवश्यकता असते त्याचप्रमाणे बुद्धीसाठी सुद्धा शरीराची सुद्धा आवश्यकता असते.
अभ्यास घेतात, मराठीचं घेतात, खेळू करूचं घेतात, परिसर दोन घेतात, परिसर एक घेतात आणि मराठी, इंग्लिश, संख्या वाचन घेतात आणि सर चांगले शिकवतात. खो खो खेळतो, कबड्डी खेळतो, क्रिकेट खेळतो, व्यायाम करतो.
लहान मुलं जे आहेत याच याच वयात त्यांना योग्य संस्कार केले तर मोठे तसे ते मुलं घडत असतात. म्हणून आमच्या शाळेमध्ये शालेय शिक्षण नसून म्हणजे आरोग्याबद्दलही माहिती आता तुम्ही पाहता, आरोग्य तपासण्या होतात, सर योगा शि योगा योगा शिकवतात, क्लास घेतात, रनिंग घेतात, स्विमिंग पूलचंसुद्धा हे करतात, मार्गदर्शन करतात. आणि समाजात तुम्ही कसं वागलं पाहिजे याचं एक ज्वलंत उदाहरण आपल्या संस्कृती कशी जोपासली पाहिजे. आमचे मुलं शाळेत येताना दररोज आईवडिलांच्या पाया पडल्याशिवाय घराच्या बाहेर निघत नाहीत, म्हणजे हे सरांची शिकवण आहे.